तर पहा प्रश्न, दीन या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर दीनमध्ये दला दुसरी वेलांटी आहे आणि याचा अर्थ काय होतो? गरीब. चार नंबरचा पर्याय इथे बरोबर असणार आहे. दिवस याचा समानार्थी शब्द दिन आहे, त्याला पहिली वेलांटी असते मुलांना. पहिली वेलांटीचा दिन याचा अर्थ होतो दिवस, दुसरी वेलांटीचा दिनचा अर्थ गरीब असा होतो. त्यानंतर पहा, मयुरीने द्राक्षाचा हातात घेतला, या वाक्यात कोणता समुद्र शब्द येईल? जुडगा, किल्ल्यांचा जुडगा असतो. घड, द्राक्षांचा घड किंवा घोस असतो, म्हणजे दोन नंबरचाच पर्याय बरोबर आहे. घोस दिलेला आहे म्हणजे हे देखील बरोबर असणार आहे. ढीग, ढीग कशाचा असतो? दगडवीट फळांचा असतो. पण यानंतर पहा, विरुद्धलिंगी शब्दांची अयोग्य जोडी कोणती? उंट सांडणी हे योग्य जोडी आहे. घोडा घोडे येतं का? नाही, घोड्याचं स्त्रीलिंगी रूप आहे घोडी, म्हणजे हे चुकलेलं आहे, हेच आहे अयोग्य. मोर लांडोर बरोबर आहे, कोकिळ कोकिळा देखील बरोबर आहे. त्यानंतर पहा, खालीलपैकी कोणत्या शब्दाला ना उपसर्ग लागून त्या शब्दाचा विरुद्ध शब्द तयार होईल? प्रकाशित, अप्रकाशित, कबूल, ना कबूल, व्यवस्थित, अव्यवस्थित आणि जबाबदार विरुद्ध शब्द बेजबाबदार असतं. मग ना उपसर्ग लागून कोणाचा विरुद्ध शब्द तयार झालेला आहे? कबूलचं, म्हणजे दोन नंबरचाच पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. त्यानंतर पहा, कवितेचं वाचन काळजीपूर्वक करायचं आहे आणि प्रश्नांची उत्तरे सोडवायची आहेत. तर पहा, कविता काय? प्रभात झाली नवी पसरली सोनेरी रवी किरणे, त्या किरणांनी न्हाऊन निघाली ताजी तवानी पाने, स्वप्न घेऊनी नवे उराशी जागी झाली धरणी, सजली हसली पूर्व उजळली गाऊन मंजूळ गाणी, गाई वासरे हंबरती अन पक्षी किलबिल करते, गोजीरवाण्या रवी कराला पहिली माझी आरती. तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे कवितेचं वाचन तुम्ही करायचं आहे. थोडा वेळ द्यायचा कवितेचं वाचन करायला, अर्धा मिनिट आपल्याला वेळ द्यायचा आहे आणि आपल्या प्रश्नाचे उत्तर हे सोडवायचे आहेत योग्य रीतीनं. तर हा पहा प्रश्न काय आहे आता, उराशी स्वप्न कोण घेते? स्वप्न घेऊन उराशी कोण जागी झाली? धरणी, म्हणजे धरणीला आपल्याला टिक करायचे. सूर्य, आकाश, जमीन का गाई वासरे? तर धरणी म्हणजेच काय? जमीन. तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. प्रभातीच्या वेळी आकाशात काय पसरले? उजेड, किरणे, ऊन का चांदणे? तर पहा, प्रभातीला काय पसरलेलं आहे? त्या किरणांनी नाव निघाली, प्रभात झाली नवी पसरली सोनेरी रवी किरणे, म्हणजे किरणे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, यालाच तुम्हाला टिक करायचं आहे, ऊनला टिक करायचं नाही. मंजूळ गाणे कोण गाते? पूर्व धरणी, गायिका, पक्षी. तर पहा, मंजूळ पक्षी किलबिल करती गाऊन मंजूळ गाणी. कोण गाऊन सजली हसली पूर्व उजळली गाऊन मंजूळ गाणी, म्हणजे पूर्व दिशा काय केलेली आहे? मंजूळ गाणी गाती असं म्हणलेलं आहे. म्हणजे एक नंबरच्या पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. तर पहा, कवितेचं वाचन नीट केलं तरच आपले उत्तर हे बरोबर येणार आहे विद्यार्थ्यांनो. त्यानंतर पहा, स्वरांजलीने वीस रुपये देऊन रंगीबिरंगी फुले विकत घेतली, या वाक्यात किती विशेषणे आली आहेत? तर पहा, फुले हे नाम आहे आणि या नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण. रंगीबिरंगे, रुपये हे नाम आहे आणि त्याबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द वीस, म्हणजे दोन इथे विशेषणे आले. दोन पहा कुठे दिले? एक नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणजे याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. विशेषण कोणा